शेतकरी बंधूंनो आणि पशुपालक बंधूंनो नमस्कार. पशुपालक बंधूंनो, आजच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमात आज आपण आमंत्रित केलेलं आहे पोहनेर, जिल्हा धाराशिव पशुवैद्यकीय दवाखाना येथील पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर सुरेश जाधव सर यांना. शेतकरी बंधूंनो, आज आपण त्यांच्याकडून हिवाळ्यात दुधाळ जनावरांची काळजी कशी घ्यावी, त्यांचं आहार व्यवस्थापन कसं असावं, गोठ्याचं व्यवस्थापन कसं असावं याविषयी सरांशी आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, आजच्या कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार सर.
सर, सुरुवातीला मला हे सांगाल की दूध व्यवसाय हा जरी दुय्यम धरला जातो, परंतु शेतकऱ्यांच्या आर्थिक जर उन्नती साधायची असेल तर दूध उत्पादन किंवा पशुपालनाचं महत्त्व आपण काय सांगाल?
सर, मुळामध्ये वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं जी शेती केली जात होती त्यामध्ये आता बदल होत चाललेला आहे.
हं. हो.
आणि जिथं एक साईड बिझनेस म्हणून या दूध व्यवसायाकडे पाहिलं जात होतं, तिथं आज बऱ्याच अंशी मुख्य व्यवसाय म्हणूनसुद्धा हा व्यवसाय केला जाऊ लागला आहे.
हं. हो.
असा म्हणजे बदल या व्यवसायामध्ये वर्षानुवर्ष जसा पूर्वी होत होतं तसं आता राहिलेलं नाही.
हं, हं, हं.
बरीच कुटुंब या पशुपालनावर आधारित आहेत, बरेच दुग्ध व्यवसायावर अवलंबून असणारी कुटुंब आहेत, ते फक्त दूध व्यवसायच करतात.
हो, हो. हं, हं, हं.
आणि तसं जर पाहिलं आपण तर या व्यवसायामधून आपल्या भारत देशाला जवळपास 5.5%पेक्षा अधिक उत्पन्न या देशाला आज दुग्ध व्यवसायातून किंवा पशुसंवर्धनमधून मिळत आहे.
हं. हं.
आणि कृषी क्षेत्रामध्ये जर आपण पशुसंवर्धनचा वाटा जर बघितला उत्पन्नाचा, तर तो आज 30%पेक्षा जास्त गेलेला आहे.
हो.
याचा अर्थ असा होतो की पशुपालनाचं महत्त्व वाढत आहे.
हं, हं, हं.
पशुपालनापासून जी उत्पादनं आपण तयार करतो त्याची मागणी वाढत आहे.
हं.
त्यामुळं हा पशुपालन हा व्यवसाय पूर्वीपेक्षा आता बदलत चाललेला आहे असं आपल्या निदर्शनास येतं सर.
नक्कीच सर. तुम्ही जसं सांगितलं की बरेच शेतकऱ्यांचा किंवा पशुपालकांचा मुख्य व्यवसाय हा पशुपालन आहे, त्याचबरोबर बरेच शेतकऱ्यांचा एक दुय्यम व्यवसायसुद्धा पशुपालन आहे. तर सर, आता जर सध्याचा विचार केला तर बरंचसं तापमान हे कमी किंवा जास्त होत आहेत, लगेच थंडी वाढत आहेत, कमी होत आहेत. तर जर थंडीचा विचार केला तर थंडीमध्ये म्हणजे दुधाळ जनावरांवर कशा प्रकारचा दुधांवर परिणाम होऊ शकतो?
सर, ॲक्च्युली विषय असा आहे की हे जे पशुपालन आहे या पशुपालनामध्ये जनावरांचं व्यवस्थापनाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
हं. हं.
या व्यवस्थापनामध्ये जर अचूकता असेल तर निश्चितच या व्यवसायातला जो नफा आहे, जे फायद्याचं प्रमाण आहे, वाढच होत असते.
हं. हं, हं.
पण जर हे व्यवस्थापन चुकलं किंवा ह्याचा अभ्यास कुठेतरी कमी पडला तर तिथं पशुपालकाचं नुकसान होतं, उत्पन्न जे मिळायचं ते मिळत नाही. त्यामुळं हा विषय खूप महत्त्वाचा आहे.
हं, हं, हं.
हिवाळ्यामध्ये दुधाळ जनावरांचं व्यवस्थापन कसं असावं आणि त्यामध्ये काय काय काळजी घेतली पाहिजे, तर यावर थोडा दृष्टिक्षेप टाकणं गरजेचं आहे सर.
हं, हं. नक्कीच सर. जसं तुम्ही म्हटलं सर की हिवाळ्यामध्ये दुधाळ जनावरांचं व्यवस्थापन हे चांगलं असणं आवश्यक आहे, नाहीतर त्याचा विपरीत परिणाम हा त्या पशुधनावर होतो आणि त्याचा दूध देण्याचं प्रमाण आहे ते देखील कमी होऊ शकतं. तर सर, जर आपण विचार केला हिवाळ्यामध्ये तर त्याचं निवारा कशा प्रकारचा असला पाहिजे?
बिलकुल. जनावरांना निवाऱ्याची व्यवस्था कशी असावी किंवा गोठ्यातील वातावरण कसं असावं याला खूपच महत्त्व आहे.
हं, हं, हं. हं.
कारण विषय असा आहे की हिवाळ्यामध्ये बऱ्याच वेळा थंडीच्या लाटा येतात. आपण नेहमी ऐकतो थंडीची लाट सुरू होते, थंडीची लाट एवढे दिवस राहणार.
हो.
मग तशा वेळेस जनावरांनासुद्धा त्याचा खूप त्रास होतो आणि त्यांच्या आहारविहारामध्ये बदल होतो.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं निश्चितच त्यांच्या उत्पन्नावर त्याचा विपरीत परिणाम होत असतो.
हं, हं.
तर त्यामुळं निवाऱ्याची व्यवस्था खूप महत्त्वाची आहे. जनावराचा गोठा पूर्णपणे आच्छादित असणं गरजेचं आहे, जेणेकरून रात्री सुटणारी जी अतिथंड हवा आहे ती डायरेक्ट जनावरांना म्हणजे परिणाम करणार नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरं.
त्यासाठी त्यांचं ह्या अतिथंडीपासून संरक्षण व्हावं यासाठी पडद्यांचा वापर करून किंवा आणखी काही पर्यायाचा वापर करून आपण तो गोठा पूर्णपणे आच्छादित ठेवला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
दुसरा मुद्दा आहे सर, निवाऱ्यामध्ये हा गोठा कोरडा राहणं गरजेचं आहे.
बरं.
यामध्ये जर कोरडा गोठा नसेल तर बऱ्याच वेळा थंडी वाढून, आर्द्रता वाढून जनावरांना याचा त्रास होऊ शकतो आणि त्याचा उत्पन्नावर विपरीत परिणाम होऊ शकतो.
हं. वाढू शकतो. हं, हं, हं. हो.
तर त्यामध्ये वाळलेलं गवत, भुसा याचा वापर करून आपण बेडिंग वगैरे करू शकतो खाली टाकून जनावरांच्या, तिथं आपल्याला ह्या थंडीवर कंट्रोल किंवा नियंत्रण आणता येऊ शकतं.
हं, हं, हं. हं, हं. हं. आणता येईल. बरं.
तर अशा पद्धतीनं आपण गोठ्यामध्ये केलं पाहिजे. दुसरा मुद्दा, गोठ्यामध्ये हवेशीरपणा पण ठेवणं गरजेचं असतं. पूर्ण जर बंदिस्त केलं तर मध्ये आर्द्रता वाढू शकते, अमोनियाचं प्रमाण वाढू शकतं, त्यामुळं त्याचाही उत्पन्नावर विपरीत परिणाम होऊ शकतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. बरोबर.
तर त्यासाठी हवेशीरपणा ठेवून हा गोठा कसा उबदार राहील थंडीच्या वातावरणामध्ये यासाठी प्रयत्न होणं गरजेचं असतं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
दुसरं सर, अशा परिस्थितीमध्ये गोठ्याची स्वच्छता खूप महत्त्वाची असते.
हं, हं, हं.
गोठ्यातील स्वच्छता जर नाही केली तर अनेक आजारांना म्हणजे हे होऊ शकतं, बळी पडू शकतात जनावरं.
हं, हं.
त्यामुळं गोठ्यातली स्वच्छता, निर्जंतुकीकरण खूप महत्त्वाचं असतं.
बरं.
तर ते शक्यतो ड्राय क्लिनिंग जो प्रकार आहे तशा पद्धतीने असावं.
हं, हं, हं.
म्हणजे कोरडं, खूप पाणी मारून, खूप तिथं ओलावा वाढवून मग तिथं जनावरांना अजून थंडीचा त्रास होऊ शकतो.
हं, हं, हं. बरं.
गोठा कोरडा ठेवून स्वच्छता कशी करता येईल या बाबतीत पशुपालकांना विचार करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये की आपल्याला जनावरांपर्यंत सूर्यप्रकाश किमान सकाळी 2 तास आणि सायंकाळी 2 तास अशा पद्धतीनं सूर्यप्रकाश गोठ्यात आला पाहिजे.
हं. बरं. हं, हं.
अशी व्यवस्था जर गोठ्यात असेल तर अजून यामध्ये आपल्याला फायदा होतो.
हं. बरं.
तर हे जे काही मुद्दे आहेत 4-5 सांगितलेले, त्यामध्ये गोठ्याचे म्हणजे निवाऱ्याची व्यवस्था जर अशा पद्धतीने असेल तर हिवाळ्यामध्ये निश्चितच आपल्या जनावरांचं उत्पन्न चांगलं राहील किंवा त्याच्यामध्ये कमी येणार नाही.
हं, हं. हं, हं. नक्कीच सर.
बऱ्याच पशुपालकांचे आम्हाला प्रश्न येतात की सर, गाय दुधाला कमी झाली, म्हैस दुधाला कमी झाली थंडी वाढल्यापासून, तर हेच कारण असतात त्याचे.
बरोबर. हां. सर, जसं निवारा व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, अगदी त्याच प्रमाणात किंवा मग त्यापेक्षा जास्त आहार व्यवस्थापन हे देखील फार महत्त्वाचं आहे. तर हिवाळ्यामध्ये आहार व्यवस्थापन कशा प्रकारचं असायला हवं?
बिलकुल सर, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा सुद्धा. जर या मुद्द्याकडं आपण जर गांभीर्याने बघितलं आणि ह्याच्यावर जर आपण अंमलबजावणी केली व्यवस्थित तर आपल्या जनावरांचं उत्पन्न कमी होणार नाही.
हं, हं.
तर ह्याच्यामध्ये काय होतं सर, हिवाळ्यामध्ये थंडी जास्त झाल्यानंतर जनावराचं जे बॉडी टेम्परेचर आहे ते कमी कमी होत जातं.
हं, हं, हं. हो.
मग नैसर्गिकपणे त्याचे जनावराचं जे शरीर आहे तर ते गरम होण्यासाठी स्वतः त्याचं शरीर म्हणजे काही गोष्टी ज्या चयापचयाच्या क्रिया वगैरे आहेत त्याच्यावर त्याचा विपरीत परिणाम होत असतो.
हं.
तर त्यामुळे जी ऊर्जा आहे जनावराच्या शरीरातील बॉडी टेम्परेचर नियंत्रणात ठेवण्यासाठी केली जाते.
हं, हं. बरं.
त्यामुळं हिवाळ्यामध्ये जनावरांना अतिरिक्त ऊर्जेची गरज पडते. मग अशा वेळी जर आहार चांगला दिला तर त्याला अतिरिक्त ऊर्जा मिळू शकते.
हं, हं, हं. हो.
पण जर निकृष्ट प्रतीचा चारा दिला किंवा निकृष्ट प्रतीचा आहार दिला तर त्याला ऊर्जा पाहिजे अशी मिळत नाही आणि ऊर्जा कमी मिळाली की मग ते जनावर दुधाला कमी पडू शकतं किंवा इतर आजारांनाही बळी पडू शकतं.
हं, हं. बरं.
त्यामुळं हिवाळ्यामध्ये आहार व्यवस्थापन खूपच महत्त्वाचं आहे.
हं.
यामध्ये आपण अतिरिक्त ऊर्जा असणारे जे काही घटक आहेत, जे काही खाद्य आहेत पशुखाद्य, त्याचा वापर करणं गरजेचं आहे.
हं, हं.
जसं की मका भरडा आहे किंवा शेंगदाणा पेंड आहे, सरकी पेंड आहे, गूळ आहे, यासारख्या घटकांचा आपण पशुखाद्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याला ऊर्जेची कमतरता भासणार नाही.
हं. बरं.
दुसरं महत्त्वाचं सर, पाणी. आता आपण बघतो दुग्ध व्यवसायामध्ये जर बघितलं तर दुधाची जी क्वांटिटी आहे ती क्वांटिटी अवलंबून असते पाणी पिण्याचं प्रमाण याच्यावर अवलंबून असते.
हं. हं, हं, हं. प्रमाण.
कारण काय, नैसर्गिकरित्या दुधामध्ये 88% पाणी असतं जवळपास.
हो.
नैसर्गिकरित्या जर एवढं पाणी असेल आणि त्या जनावराला जर पाणी कमी मिळालं किंवा ते जनावर जर पाणी कमी पिलं तर लगेच त्याचा परिणाम दुधाच्या क्वांटिटीवर होतो आणि दूध कमी होतं.
हं, हं. कमी होत.
तर त्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा सर्व पशुपालकांनी लक्षात घ्यावा की आपलं जनावर पाणी कमी पिणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे.
बरं. हं, हं, हं. बरं.
तर ते जनावर पाणी कमी का पितं? तर पाणी कमी पिण्याचं कारण म्हणजे अतिथंडी.
हं, हं, हं.
अतिथंडीमध्ये हे जनावर पाणी कमी पितं. दुसरा मुद्दा आहे की बऱ्याच पशुपालकांचे जे हौद आहेत किंवा पाणी साठवण्याच्या जागा आहेत ह्या ओपन म्हणजे उघड्यावर असतात.
हं. उघड्यावर.
मग त्या उघड्यावरचं जे पाणी आहे बऱ्यापैकी त्या थंडीमुळं अतिथंड पाणी होऊन जातं.
हां.
मग पाणी जर अतिथंड झालं तर ते जनावर स्वीकारत नाही, तेवढं जास्त पाणी पित नाही.
हं, हं, हं. हं, हं.
जिथं त्याला 50 लिटर 60 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे तिथं ते 10 लिटर 5 लिटर पाणी पिऊन हे करणार.
हं, हं.
मग त्यावेळेस काय होतं की त्याची चयापचयाची जी क्रिया आहे ती मंदावते.
बरं.
ती मंदावली की त्याचा विपरीत परिणाम दुधावर होतो.
बरं.
त्यासाठी आपलं जनावर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी पाणी, कोमट पाणी पाजायचा प्रयत्न करावा असा माझा सर्व पशुपालकांना सल्ला आहे की अतिथंडी जर असेल तर उघड्यावरचं थंड पडलेलं पाणी न पाजता एक तर ताजं पाणी, बोरचं विहिरीचं ताजं उपसलेलं पाणी किंवा कोमट पाणी हे जर पाजलं तर निश्चितपणे जनावर आपलं पहिल्या इतकं पाणी पितं.
हं. हं, हं. बरं. बरं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
पाणी भरपूर पिलं की त्याचं दूध पण नॉर्मल पहिल्या इतकं निघू शकतं.
नक्कीच.
तर हा पाण्याचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं म्हणजे चारा देण्याची पद्धत. या हिवाळ्याच्या पिरियडमध्ये आता बऱ्याच पशुपालकांना सवय आता असते की बाबा दोनच वेळा चारा द्यायचा, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्यापेक्षा थोडं जर वारंवारिता किंवा फ्रिक्वेन्सी जर वाढवली आपण चारा देण्याची ह्याच्यामध्ये, तरी पण पशूंना याचा फायदा होऊ शकतो.
बरं. हं, हं, हं. बरं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे खाद्यपूरक आणि जीवनसत्व यांचा वापर.
हं, हं.
जर आपल्याला आहार समतोल करायचा असेल तर खाद्यपूरक जसं की मिनरल मिक्सचर किंवा खनिज मिश्रण म्हणतो आपण त्याला, आणि काही जीवनसत्व ही पण आपल्याला त्याच्या आहारातून देणं गरजेचं आहे.
बरं.
त्यामध्ये हिरव्या वैरणी देणं गरजेचं आहे, वाळला चारा देणं गरजेचं आहे, खुराक देणं गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर समतोल आहार दिला आणि जीवनसत्व खनिज मिश्रण ह्याचा जर वापर केला तर हिवाळ्यामध्ये जी घट होणारी आहे दुधाच्या प्रमाणामध्ये ती घट होणार नाही.
हं. नक्कीच सर. सर, जसा जनावरावर परिणाम होतो हिवाळ्याचा, थंडीचा, त्याच्यापेक्षा जास्त परिणाम हा त्यांच्या लहान वासरांवर होतो. तर अशा वेळी लहान वासरांची काळजी किंवा लहान वासरांचं व्यवस्थापन पशुपालकांनी कशा प्रकारे करावं?
बिलकुल खूप महत्त्वाचा प्रश्न आहे सर, कारण 3 ते 4 आठवडे वयाची जी वासरं असतात ती लहान असतात, त्यांची प्रतिकारशक्ती कमी असते आणि त्यांच्या ऊर्जेची गरज जास्त असते.
हं, हं, हं. कमी.
त्यामुळे त्याला गरजेनुसार दुधाचं प्रमाण दिलं पाहिजे किंवा मुबलक अशा प्रमाणात त्याला ऊर्जायुक्त आहार दिला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
आता बरेच जण मिल्क रिप्लेसर वापरतात, बरेच जण फक्त दुधावर वासरं सांभाळतात, ठीक आहे.
हं, हं, हं.
तर अशा वेळेस त्याला दुधाचं जे प्रमाण आहे ते त्याच्या वजनाच्या 1 दशांश एवढं दिलं गेलं पाहिजे.
हं.
समजा 30 किलोचं वासरू आहे तर त्याला दिवसाला कमीत कमी 3 लिटर दूध गेलं पाहिजे.
हं.
1.5 लिटर सकाळी, 1.5 लिटर संध्याकाळी, अशा पद्धतीनं त्याला कमीत कमी दुधाचं म्हणजे प्रमाण गेलं पाहिजे. म्हणजे त्याला ऊर्जेची कमतरता भासत नाही किंवा त्याला जे आवश्यक प्रोटीन्स किंवा प्रथिनांची गरज आहे ती त्याच्यातून भागू शकते. मग त्याची प्रतिकारशक्ती चांगली राहते व वाढही चांगली होते. बऱ्याच वेळा वासरं ह्या तीव्र वातावरणाला बळी पडतात आणि आजारीसुद्धा पडतात. त्यामुळं वासरांची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि पाणी देताना सुद्धा 5व्या दिवसापासून वासराला पाणी दिलं गेलं पाहिजे. बऱ्याच पशुपालकांना ह्या गोष्टीची कल्पना नसते किंवा थोडं अज्ञान असते की बुवा वासराला दूध आहे, मग दूध आहे तोपर्यंत पाणी द्यायचंच नाही. पण असं नाही की दूध जरी असलं वासराला प्यायला तरी आपण 5व्या दिवसापासून त्याला पाणी ऑफर केलं पाहिजे, पाणी त्याला ठेवलं पाहिजे. त्याच्या शरीरात पाण्याची कमतरता भासणार नाही आणि त्याचं आरोग्य उत्तम राहील.
नक्की सर. सर, हिवाळ्यामध्ये जसं आपण सांगितलं गोठा व्यवस्थापन, आहार व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन, हे तर झालं व्यवस्थापन, परंतु बरेचसे असे रोग असतात जे हिवाळ्यामध्ये आक्रमण करतात जनावरांवर. तर अशा वेळी त्यांना खरारा झालं किंवा लसीकरण झालं, याबद्दल आपलं शेतकरी बांधवांसाठी काय मार्गदर्शन असेल?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे सर हा पण, कारण कसं आहे, हिवाळ्यामध्ये बऱ्याच वेळा एकतर थंडीचा ताण आलेला असतो जनावरांना आणि त्यासोबत जर त्याच्या पोटामध्ये जंत झालेली असतील तर तिथंही त्याचं म्हणजे बऱ्यापैकी शरीराला त्याच्या हानी पोहोचते.
हो.
पचलेलं अन्न हे जंत खाऊन टाकतात आणि त्याला शरीराला आवश्यक पोषक तत्व आहेत त्याची कमतरता भासते. त्यामुळं हिवाळ्यामध्ये जरूर सर्वांनी जंत निर्मूलन करून घेणं गरजेचं आहे. सध्या सर्व पशुवैद्यकीय दवाखान्यांमध्ये शासनामार्फतही जंत निर्मूलनासाठी लागणारी सर्व औषधे बऱ्यापैकी उपलब्ध आहेत. तर ती घेऊन सर्वांनी आपल्या लहान वासरांचं असो किंवा मोठ्या जनावरांचं असो सर्वांचं जंत निर्मूलन केलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा लाळ खुरकूत लसीकरण. लाळ खुरकूत लसीकरणाची सध्या गरज आहे, कारण इथून पुढे खुरकूत नावाचा जो आजार आहे, फूट अँड माउथ डिसीज ज्याला म्हणतो आपण FMD, त्याचं पण प्रतिबंधात्मक लसीकरण केलं तर तो आजार येत नाही आणि त्यामुळं पशुपालकाचं होणारं नुकसान टाळलं जातं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणलं तर त्याला ग्रूमिंग म्हणजे खरारा पण करणं. दुधाळ जनावरांना जर आपण खरारा केला, खरारा म्हणजे थोडक्यात त्याला थोडं त्याच्या बॉडीवर घर्षण वगैरे केलं ब्रशने किंवा, तर त्याचा जे रक्ताभिसरण आहे तर ते व्यवस्थित होतं. ब्लड फ्लो बॉडीमध्ये वाढल्यामुळं त्याला गरमी निर्माण होते, त्याचं उत्पन्न पण वाढू शकतं. आणखी एक मुद्दा त्याच्यामध्ये ॲड करता येईल की पशुपालकांनी नेहमी निरीक्षण ठेवलं पाहिजे ह्या सीझनमध्ये.
की आपलं कुठलं जनावर ह्या ताणाला बळी पडतंय का.
हं, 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 हं.
जर म्हणजे हिवाळ्यामध्ये अतिथंडीला जर एखादं जनावर बळी पडलं तर त्याच्यावर निरीक्षण ठेवणं फार गरजेचं आहे, कारण ते लक्षात येतं लगेच.
हं, हं, हं. हं.
ते जनावर कोमेजलेल्या अवस्थेत दिसतं, चारा खाणं पाणी पिणं कमी करतं, नाकपुडी त्याची कोरडी पडलेली असते.
हं, हं. बरं.
अशा वेळेस आपल्याला त्याला ताबडतोब विलास देणं गरजेचं असतं.
हं, हं, हं.
तर त्यासाठी ताणरहित जनावरं आहेत का नाही ह्याचं निरीक्षण पशुपालकांना सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळा करणं गरजेचं आहे.
बरं. सर, हिवाळ्यामध्ये बरेचशा जनावरांना कासदाह हा प्रकार बघायला मिळतो. कासदाह आणि गोचीड याचं नियंत्रण किंवा याची देखरेख शेतकरी बांधवांनी किंवा पशुपालक बांधवांनी कशा प्रकारची करावी?
गोचीड निर्मूलन हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण संकरित जनावरांमध्ये गोचिडांचं खूप जास्त प्रमाण असतं.
हं, हं, हं.
तर त्यासाठी पशुपालकांनी गोचिडावर प्रतिबंध करणारी औषधे आहेत ती औषधे आणून योग्य त्या प्रमाणात पाण्यात मिसळून, जसं की एखादं सायपरमेथ्रिन असेल, डेल्टामेथ्रिन असेल किंवा अमित्राज असेल, अशा प्रकारची औषधी मार्केटमध्ये मिळतात, पशुवैद्यकीय दवाखान्यातही उपलब्ध आहेत.
हं, हं. हं, हं.
तर त्याचं योग्य प्रमाण घेणं गरजेचं आहे.
बरं.
बऱ्याच वेळा पशुपालक प्रमाण योग्य न घेतल्यामुळं गोचीड निर्मूलन व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी 1 लिटर पाण्यामध्ये 2 मिली हे औषध घेऊन त्याच्या जनावरांच्या अंगाला लावलं पाहिजे.
हं, हं, हं. बरं.
त्यानंतर एक अर्ध्या तासानंतर ते जनावरं धुवून घेतली पाहिजेत आणि जनावरांना ही औषधी लावल्यानंतर लगेचच गोठ्यात पण त्याच औषधाची फवारणी करणं गरजेचं असतं.
बरं.
त्या गोठ्यामध्ये औषध फवारताना त्याचा डोस डबल करायचा असतो, म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये 4 ml आपलं हे औषध घ्यावं लागतं.
हं. हं.
प्रत्येक औषधाचं प्रमाण वेगवेगळं असू शकतं, तरी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हे डोसेस विचारून घेतले पाहिजेत.
बरं.
आणि जनावरांना औषध लावलं की लगेच गोठासुद्धा फवारला पाहिजे, कारण 25% गोचिड हे जनावरांच्या अंगावर असतात आणि 75% गोचिड हे गोठ्यात किंवा परिसरात असतात.
हं, हं, हं. बरोबर.
मग फक्त जर आपण जनावरांच्या अंगाला जर औषध लावलं तर 25% गोचिड निर्मूलन होणार आहे, 75% गोचिड जिवंत सुटणार आहेत तसेच.
हं, हं, हं.
तर त्यासाठी पशुपालकांनी हा मुद्दा पक्का लक्षात ठेवावा की गोचिड निर्मूलनासाठी ज्यावेळी आपण जनावरांना औषध लावतो त्याचवेळी लगेचच गोठासुद्धा फवारून घेणं गरजेचं आहे.
बरं, नक्की सर.
कास दहाचा खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला सर. आपल्या भारत देशात म्हणा किंवा जगात म्हणा सर्वात अधिक आर्थिक हानी करणारा कुठला रोग असेल तर हा कासदाह आहे, किंवा त्याला मस्टायटिस असंही म्हणतात, दगडी असंही म्हणतात.
हं.
हा रोग होऊ नये म्हणून एकतर आपल्या जनावरांची प्रतिकारशक्ती चांगली असणं फार गरजेचं आहे.
हो.
हिवाळ्यामध्ये जनावरं बराच काळ कंटिन्यू बसून राहतात सतत.
हं, हं, हं. हं.
मग बसल्यानंतर जर खाली स्वच्छता नीट नसेल तर सडाचे जे छिद्र असतात त्याच्यातून काही घाणमध्ये जाऊन त्याच्यामधले काही ऑर्गॅनिझम्स किंवा बॅक्टेरिया कासेमध्ये प्रवेश करतात आणि तिथं रोग निर्माण करतात.
हं.
त्यासाठी कासेची स्वच्छता, धार पूर्णपणे काढणं गरजेचं आहे. जर धार पूर्ण नाही निघाली, दूध जर कासेत शिल्लक राहिलं त्यावेळीसुद्धा हा मस्टॅटिस होऊ शकतो. त्यामुळे 2-3 मुद्दे ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे आहेत. एक तर धार पूर्णपणे काढा, दूध बिलकुल शिल्लक राहू देऊ नका. दुसरं, दूध काढल्यानंतर अँटीसेप्टिक सोल्युशन्स किंवा निर्जंतुकीकरणासाठी जी काही औषधं आहेत त्याचा वापर करून कासेत सड बुडवणे किंवा डिपिंग, टीट डिपिंग असं म्हणतात त्याला, ती पद्धत वापरणं गरजेचं आहे. खालचा जो फ्लोअर आहे किंवा खालचा जो परिसर आहे गोठ्याचा तो कोरडा ठेवायचा प्रयत्न करा, कारण ओल्यामध्ये बॅक्टेरियाची वाढ होते, जीवजंतूची वाढ होते आणि त्याच्यामुळं दगडी कासेचा आजार किंवा मस्टॅटिस हा आजार वाढण्यास मदत होते. गोठ्यातला परिसर कोरडा ठेवायचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं. आणि समतोल आहाराचा विषय झाला, समतोल आहार इथंसुद्धा काम करतो, कारण समतोल आहार जर असेल तर त्याची प्रतिकारशक्ती चांगली राहते आणि ते जनावर मस्टॅटिसला बळी पडत नाही. तर त्यामुळं हे जर काही 1, 2, 4 मुद्दे जर व्यवस्थित पशुपालकांनी लक्षात घेतले तर त्यांच्या गायींना किंवा म्हशींना मस्टॅटिस किंवा दगडी हा आजार होणार नाही.
नक्कीच सर. सर, तुम्ही आज येथे आलात आणि आपल्या पशुपालक बांधवांना, शेतकरी बांधवांना हिवाळ्यामध्ये पशुधनाची कशा प्रकारची काळजी घ्यावी, त्याचं गोठा व्यवस्थापन कसं असावं, आहार व्यवस्थापन कसं असावं, त्याचबरोबर पाण्याचं प्रमाण कसं असावं, पाणी पिणं कसं गरजेचं आहे, याविषयी सविस्तररित्या आपल्या पशुपालक बांधवांना तुम्ही माहिती दिली, त्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं आपले आभार. धन्यवाद.
नमस्कार.